रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आणि ही बैठक आयोजित करण्यामागे अजित पवार यांना कुठेतरी अडचणीत आणण्यासंदर्भात ही बैठक होती. मनोज जरांगे पाटील यांनी कालच्या तुमच्या AK-47 या विधानानंतरही समाचार घेतलाय तुमच्या विधानाचा. ते जरांगे यांच्या भूमिकेवर तुमचं काय म्हणणं आहे?
काय आहे, जरांगेची एकूणच जे समर्थन मिळालं मराठ्यांचं, त्याला असं वाटतंय की मी देव झालो. त्याच्या डोक्यात एवढी हवा गेलेली आहे की त्याला वाटतंय की आता आकाशाला माझ्या एवढा नेता कोणीच नाही, सर्व मीच आहे. म्हणजे देवही मीच आहे, दानवही मीच आहे, रावणही मीच आहे ना राक्षसही मीच आहे, असं सगळं वाटायला लागलं. या भावनेतून ते बोलतायत, ज्या पद्धतीचं वक्तव्य ते करायला लागले, संपवून टाका, परवा करू नका, म्हणजे मारून टाकायला लागलं काय मराठ्यांच्या मराठा लोक तरुणांना हे असं हुसकावणी देऊन, त्यांना चिथावणी देऊन काय ओबीसी लोकांना मारून टाका असा आदेश द्यायचा की त्यांना? ज्या पद्धतीचं वक्तव्य ते करतायत, काँग्रेस मराठ्यांना उभी केली, अरे सगळे मराठ्यांनी उभी केली काँग्रेस, सगळ्या समाजांनी उभी केली. मराठा समाजही होता, ओबीसी होता, आदिवासी होता, दलित होता, अल्पसंख्याक होता, सगळ्यांचं समर्थन लागलं, त्याला पुढे विरोध आहे. आणि काँग्रेसने सर्वाधिक मुख्यमंत्री पण काँग्रेसने दिले ना, हेही पुढे लपून राहिलेलं आहे. त्यामुळे हा काय बडबड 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 जी चालली आहे म्हणजे अंगात आल्यासारखी. आणि ज्या पद्धतीचं माझी कुठल्याही भुजबळांच्या बरोबर गुप्त बैठक झालेली नाही, कधीच झालेली नाही. हे काहीतरी हवेवर बोलणं आणि लोकांना बनवणं, दिशाभूल करणं असा प्रकार तो आहे. त्यामुळे यामध्ये 1% तथ्य नाही. मी आणि भुजबळ एकत्र बसलो, भुजबळ साहेब, आणि आमचं गुप्त बैठक झाली. आमच्या समाजावर अन्याय होता, आम्ही बोलायचं नाही. आज 374 जातीचा हा प्रवर्ग आहे, त्यांची एक जात आहे मराठा, हा 374 जाती आहे. अनेक मराठा नेते सांगतायत की चुकीच्या दिशेने चाललेला आहे. जर जरांगेना आरक्षण आणि गरीब पोराचंच भलं पडलं आहे तर तुम्ही नोकरीविषयक आरक्षण मागा, शिक्षणामध्ये आरक्षण मागा, पण तुम्हाला ओबीसी आरक्षण कशासाठी पाहिजे? EWS मधून तुम्हाला 8.5% फायदा होतोय, ओपन मधून तुम्ही फायदा घेताय, आणि मग तुम्हाला आमचा राजकीयही आरक्षण सगळं घेऊन घ्यायचा, मग आम्हाला काही गुलाम बनवायचं आहे काय? यांच्या ताडाखालच्या मांजरून जगू काय? काय यांना आम्हाला सर्व ओबीसीना यांच्या बैलगाडीच्या खालचा कुत्रा म्हणून आम्हाला टाकायचं आहे? काय करायचं याला? आणि काहीतरी बडबड करतो जरांगे, याची बैठक झाली, त्याची बैठक झाली, काँग्रेसला उभं केलं, जरांगेमुळे काँग्रेस उभी झाली काय? ज्या ज्या नेत्यांनी योगदान दिला त्यामध्ये अनेक समाजाचे लोक आहेत, मराठा समाजाचे आहेत, ओबीसीचे आहेत, ते सगळं आहे. आणि ह्यांनी ज्या पद्धतीनं वागतो आहे, जे काही समर्थन मिळालं आणि काय काय झालं तर मी काढेल, आमच्यापाशी सगळी हिस्ट्री आहे. आम्ही काही मराठा समाजाच्या विरोधात नाही. हा जो उभं करायला पाहतोय ओबीसी लोकांना की सर्व ओबीसी लोक मराठा समाजाच्या विरुद्ध आहेत अशा प्रकारचं काही ते दाखवतोय, हे ढोंग आहे. कोणीही मराठा समाजाच्या विरुद्ध नाही. मराठा समाजाच्या गरीब तरुणांना त्यांना हक्क मिळाला पाहिजे, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, त्यांना शिक्षण मिळालं पाहिजे. यासाठी वेगळे मार्ग आहेत, वेगळी व्यवस्था आहे, पण ते न करता इथूनच द्या. आणि 94चं सांगतात, चॅलेंज ऑलरेडी झालेलं आहे 94ला, 94च्या निर्णयाला. 1994 मध्ये जो निर्णय झाला, काही जातींची विभागणी करून त्यांना ते आरक्षण दिलं गेलं, त्याला चॅलेंज झालं, ऑलरेडी झालेलं आहे. यांचा त्रास आपण वाचवला आहे. त्याला चॅलेंज करू, याला चॅलेंज करू, याला संपवून टाकू, त्याला मुळासकट संपवा, परवा करू नका, चिंता करू नका, परिणामाची चिंता करू नका. म्हणजे ह्याला काय सांगायचं आहे का मराठा तरुणांच्या हातात बाम द्यायचे आणि जा ओबीसी नेत्यावर फेका, त्यांना मारून टाका, संपवून टाका, असं म्हणायचं आहे काय? ही कुठली चितावणी आली? आणि म्हणजे कोण कारवाई करणार? अरे बडे बडे गेले या देशामध्ये, काय तुझा काय अभ्यास आणि कुठला काय आहे? याला संपवा त्याला संपवणं म्हणणं हे जे चाललं आहे हे अत्यंत चुकीचं चाललं आहे. सरकार म्हणून देवेंद्र फडणवीसांनी ज्या पद्धतीचं ते चिथावणीखोर बोलतायत त्याला आवरण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांची आहे, गृहमंत्र्यांची आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे.
चिथावणीखोर बोलतायत, गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, कारवाई व्हायला पाहिजे का? कारण की उकसवतायत मराठा तरुणांना ओबीसी नेत्यांच्या विरोधात, असा त्याचा अर्थ निघतो.
नाही, आम्ही सरळ सांगतोय सरकारला आणि मुख्यमंत्र्यांना, आम्हाला जर कुठलाही धक्का लागला तर याची सर्वस्वी जबाबदारी जरांगेची राहील आणि सरकारची पण राहील. त्यासाठी ह्या उचकवणारे चिथावणीखोर जे काही भाषण करतायत ते यांच्यावर कारवाई करायला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
त्यांनी जो शब्द वापरला की फडणवीस आणि भुजबळ यांच्या टोळीतले तुम्ही भिडवा, जरांगे शब्द वापरला
काय
यांच्या टोळीपासून सावध राहा फडणवीस, अजितदादा आणि एकनाथ शिंदेनी सावध राहावं, अजितदादाला भुजबळ संपवून टाकेल असंही म्हटले ते. अजितदादाला भुजबळ संपवून टाकेल असंही म्हटले.
काय कोणता त्यांचा विषय आहे, याला कशाला राजकारण करत बसायचं आहे? बघा, जिथे लाठीचार्ज झाला ना जरांगे, आता तिथून हिरो झाला जरांगे. लाठीचार्ज झालाच नसता तर कोण जरांगेंना विचारलं असता?
आणि काय झालं होतं आम्हाला माहित आहे. 10 उपोषणं केले 20 ठिकाणी. ज्या ठिकाणी लाठीचार्ज झाला तिथे मी सुद्धा गेलो होतो. मला सुद्धा सहानुभूती होती की नाही, हे चुकीचं झालेलं आहे. आणि तिथे जाऊन भेट दिली, जरांगेंची भेट घेतली मी. काय विसरलेत काय ते? पण त्यांनी ज्यावेळेस वारंवार भूमिका बदलली, पहिले म्हणले मराठवाड्यातली तरुणांच्या संदर्भात, मराठा तरुणांच्या संदर्भात न्याय मिळाला पाहिजे, त्यांना नोकरी मिळाली पाहिजे, आम्ही त्यांच्यासोबत होतो. EWS लागू झाला, सर्वांनी एक मताने आपल्या SEBC ला एक मताने आम्ही समर्थन दिलं, एक मताने. आणि त्यानंतर त्यांच्या सगळ्या मागण्यांच्या पाठीमागे आम्ही होतो. तर आमची मागणी एवढीच होती की बाबा तुम्ही ओबीसीतून घेऊ नका, हा एवढा मोठा समूह आहे, आम्हालाच मिळत नाही, आम्हीच उपाशी आहोत, आमच्याच लोकांची वाट लागली आहे, आमच्या लेकरं बाळांची काय गती आहे, जरा जाऊन महाराष्ट्र फिरल्यानंतर इतर समाजामध्ये कळेल जरांगेंना. त्यामुळे आम्ही म्हटलं की तुम्ही वेगळी व्यवस्था करा निर्माण त्यांच्यासाठी, वेगळ्यांना आरक्षण द्या, ओबीसीला आरक्षणाला कुठेही त्या ठिकाणी धक्का लावण्याची, धक्का न लावता त्यांना द्या. आम्ही कुठल्याही पक्षाच्या विरुद्ध आहोत, समाजाच्या विरुद्ध नाही. आम्ही जर आमच्या ओबीसी लोकांच्यासाठी जर लढण्याची भूमिका आम्ही जर घेत आहोत, ते जसे म्हणतायत ते चुकीचं आहे, ते म्हणले ते 100% खरं आहे असं म्हणून चुप राहायचं का? तो GR काढला राज्य सरकारने, ओबीसीला उद्ध्वस्त करणारा GR आहे, ओबीसीचे संपूर्ण आरक्षण घालवणार आहे. कोणी तुम्हाला राजकीय दिसणार नाही, नोकरी दिसणार नाही, ना शिक्षणात दिसेल. ही परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. म्हणून मी मराठा बांधवांना सांगतोय, आम्ही मराठा समाजाच्या विरोधात नाही. तुमच्या मराठा समाजातील गरीब तरुण लोकांना सगळ्यांना जे मिळायचं ते देऊ दे. मुख्यमंत्र्यांनी परवा सांगितलं, भाषणातून सांगितलं, त्याचा उल्लेख मी मीटिंगमध्ये केला की महाराष्ट्रातील अजितदादा नाकारत आहे, मराठा समाजाच्या तरुणांना रोजगारासाठी, महाजोनी सारथीसाठी आतापर्यंत आमच्याकडे जी माहिती आहे आणि ते मीटिंगमध्ये सुद्धा आम्ही बोललो आहे, 13,500 कोटी रुपये 1.5 लाख मराठा तरुणांना अण्णासाहेब पाटील महामंडळाला मराठाच्या 1.5 लाख तरुणांना कर्ज, मराठाच्या 1.5 लाख तरुणांना कर्ज देण्यासाठी 13,500 कोटी रुपये वाटले.
या सरकारने ओबीसी साठी किती वाटले, किती ओबीसी तरुणांना रोजगार दिला आणि लोन दिला, कर्ज दिला, पुढे चाललंय. आणि तरी पण त्याच्या पलीकडे जाऊन सारथीची इमारत टोले जंग इमारत बांधली आणि महाज्योतीची इमारत 4 टेबलावर सुरू आहे. त्याला पैसे दिले नाही, एका खाजगी संस्थेला पैसे देऊन टाकले. ओबीसीच्या हॉस्टेल बांधायसाठी पैसे नाही. आणि सारथीला कोल्हापूरची इमारत, पुण्याची इमारत 500-500 कोटी रुपयाची इमारत बांधली, 800-800 कोटी रुपयाची, जवळपास 20,000 कोटी रुपये या मराठा समाजाच्या सवलतीसाठी दिले. 1% आम्ही विरोध केला नाही, कारण विरोध करायचं काही कारण नाही, दिलंच पाहिजे ही आमची भूमिका. पण नाही, ओबीसीतूनच पाहिजे. आणि सरकार सुद्धा येळपटासारखं त्याच्या दबावाखाली चुकलाय, हे दुःख वाटतंय यांचं आम्हाला. सत्ता भित्ता काय, आमदारकी बिमदारकी आम्हाला काही त्याचं देणं घेणं नाही, राजकारण निजकारण काय पक्षभिक्ष काही देणं घेणं नाही. मी लढतो आहे ओबीसीच्या हक्कासाठी लढतोय, ओबीसीवर अन्याय होतो म्हणून लढतोय, हे लक्षात घेतलं पाहिजे.
मराठा नेत्यांच्या विरोधात जे ओबीसी नेते जातील त्यांची आम्ही गेम करू, अशा प्रकारचे वक्तव्य जे ते मनोज जरांगे यांनी केले आहे.
ओबीसींना
आता करू देत ना, काय करेल तो, मारूनच टाकेल ना, मनोज जरांगे टाकेल ना. त्यापेक्षा काय, ओबीसी समाजाच्या हक्कासाठी लढताना आमचा जीव गेला तरी चालेल, जीव घेणारा कोण आहे तर आम्ही चिठ्ठी लिहून ठेवू, जरांगेला फाशीवर चढवा म्हणून आमचा जीव गेल्यावर पहिली फाशी त्याला द्या, तो आमचा जीव घ्यायला सांगतो ना, तर सरकारने त्याच्यावर कारवाई करेल, गुन्हे दाखल करतील आणि करतील ना, चढवतील ना फाशी. तसंही काही गेलंच आहे, 8 दिवसांनी 10 दिवसांनी बिमारीचा सोंग करतोच तो.
नवीन भिडू भेटला आहे, तलवार आणि याची भाषा करतोय, यांना दंगली घडवायचा असा तुमच्या नाव घेऊन आरोप केला.
अरे नवीन भिडू काय, मी काय पाय बोलतोय, मी कुठल्या तलवारीची भाषा बोलली? कारण म्हणा एकतरी तलवारीची भाषा बोललेलं माझं वाक्य. मी ज्या वेळेस अंबडमध्ये सभा झाली, कुणी कोयत्याची भाषा केली, मी त्या सभेमध्ये गेलो नाही, दुसऱ्या सभेमध्ये, कारण हे शस्त्राची भाषा आपल्याला जमणार नाही. आम्ही एकमेकाचे महाराष्ट्रात राहतो, एकमेकाच्या आमचे संबंध अनेक वर्षाचे पिढ्यानपिढ्या आहे. घर म्हणजे गाव म्हणजे आम्ही सगळ्यांच्या एक मंदिरा समान त्या नात्याला जपतो. ह्यामध्ये एक तरी शब्द मला दाखवा की विजय वडेट्टीवारांनी कधी तलवारीची भाषा केली काय, कधी बंदुकीची भाषा केली काय? आम्हाला अजिबात हे जमत नाही. आणि संपवून टाकायचाच विचार आहे, मारून टाकायचं मारून टाका, द्या त्यांच्या हातामध्ये 10-20 टोळक्या आहेत, टोळक्यांचा समूह असेल तर AK-47, मी कालही बोललो, पुन्हा काही ॲडव्हान्स बंदूक असतील तर देऊन टाका, उडवायला सांगून टाका, मग तुम्ही जिवंत राहा एकटेच.
ही जी पद्धत आहे समाजाला भडकवण्याची, हे बंद केलं पाहिजे. जरांगे पाटलांनी हक्का मागायचा आहे तर तुम्ही नाही मागा, आम्ही मागतो लढून. तुम्ही मोर्चे काढले, आम्ही मोर्चे काढतो, त्यात काय मोठा गोष्ट आहे? आम्हाला आमच्या अधिकारासाठी लढण्याचा अधिकार नाही लोकशाहीमध्ये? नाही, आम्ही मोर्चा काढणारच नाही, आम्ही बोलूच नाही. म्हणजे तू कोण लागला रे खंडोबा? तूच बोलशील आणि आम्ही बोलणार नाही? हे चुकीचं होत आहे. हे सरकारने लक्षात घेतलं पाहिजे आणि अशा प्रवृत्तीचा बंदोबस्त केला पाहिजे.
काही दिवसांवर दिवाळी आली.